नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस भरती 2025 ठोकळा प्रश्नसंच 5. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण SD publication या चॅनलवरती ठोकळा प्रश्नसंच सिरीज सुरू केलेली आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परीक्षेमध्ये विचारलेले वन लाईनर क्वेश्चन्स घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि अजून एक महत्त्वाची माहिती की आपण SD publication या चॅनलवरील पोस्टमध्ये दररोज 10 ते 12 प्रश्न अपलोड करत असतो विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुमचा परीक्षेच्या दृष्टीने जास्तीत जास्त सराव होईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री कोण? तर महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते विद्यार्थी मित्रांनो शरद पवार, ज्यांनी वयाच्या 38व्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद हे भूषवलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री शरद पवार. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ राहिलेले मुख्यमंत्री कोण आहे? तर महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ राहिलेले मुख्यमंत्री आहे वसंतराव नाईक, ज्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे पद 11 वर्ष 78 दिवस सांभाळलेले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 आहे, महाराष्ट्राचे सर्वात कमी काळ राहिलेले मुख्यमंत्री कोण आहे? तर महाराष्ट्राचे सर्वात कमी काळ राहिलेले मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, ज्यांनी 5 दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ राहिलेले मुख्यमंत्री कोण आहे? तर ते आहे वसंतराव नाईक, 11 वर्ष 78 दिवस. आणि सर्वात कमी काळ राहिलेले मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, जे की 5 दिवस राहिलेले आहे मुख्यमंत्री पदावरती. लक्षात राहील विद्यार्थी मित्रांनो, कुठेही कन्फ्युजन करायचं नाहीये. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून ठेवा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत सुद्धा या व्हिडिओला तुम्ही शेअर करू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचे सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री असलेले व्यक्ती कोण आहे? तर महाराष्ट्राचे सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री असलेले व्यक्ती आहे शरद पवार, ज्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद हे 4 वेळा भूषवलेले आहे. त्यानंतर 5 नंबरचा प्रश्न आहे की महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री. तर विद्यार्थी मित्रांनो, असा जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आला तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही लिहायचे आहे, आतापर्यंत झालेल्या नाहीत. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री आतापर्यंत झालेल्या नाहीत.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, काँग्रेसचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर काँग्रेसचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. त्यानंतर शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मनोहर जोशी हे शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की भाजपाचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर भाजप या पक्षाचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर ते आहे देवेंद्र फडणवीस. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, काँग्रेसचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, शिवसेने या पक्षाचे पहिले मुख्यमंत्री मनोहर जोशी, त्यानंतर भाजप या पक्षाचे पहिले मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे ते म्हणजेच महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल हे श्री प्रकाश होते, जे की उत्तर प्रदेश या राज्याचे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? या ठिकाणी आपण बघितले आहे की महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते, तर ते श्री प्रकाश होते. तर मग महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर या प्रश्नाचे उत्तर आहे विजयालक्ष्मी पंडित. त्यांनी 1962 ते 1964 या दरम्यान महाराष्ट्राच्या महिला राज्यपाल म्हणून कार्यभार सांभाळलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण होते, ज्यांनी 1 मे 1960 ते 19 नोव्हेंबर 1962 या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद हा पदभार स्वीकारलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री कोण होते? तर महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री हे नाशिकराव तिरुपुडे होते. नाशिकराव तिरुपुडे हे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की दोन वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण होते? तर दोन वेळा हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री छगन भुजबळ आणि अजित पवार होते. म्हणजेच अजित पवार आणि छगन भुजबळ यांनी दोन वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपद हे स्वीकारलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष हे सयाजी लक्ष्मण सीलम हे होते. तर अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो की महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष हे सयाजी लक्ष्मण सीलम होते. तर या प्रश्नाच्या खालीच विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजून एक माहिती नोट करून ठेवायची आहे की महाराष्ट्र विधानसभेवर एकही महिला अध्यक्ष झालेल्या नाही. जसे की विद्यार्थी मित्रांनो आतापर्यंत महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री झालेल्या नाही, तसेच महाराष्ट्र विधानसभेवर एकही महिला अध्यक्ष झालेल्या नाही. तर अशा प्रकारचे कन्फ्यूज करणारे प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तो एका सिरीजने पॉईंट वाईज सर्व लिहून ठेवायचे आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्र विधानसभेचे पहिले विरोधी पक्षनेते कोण होते? तर महाराष्ट्र विधानसभेचे पहिले विरोधी पक्षनेते हे रामचंद्र धोंडीबा भंडारे होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर महाराष्ट्र विधान परिषदेचे पहिले अध्यक्ष विठ्ठल सखाराम पागे हे होते. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर सयाजी लक्ष्मण सिलम. आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ते होते विठ्ठल सखाराम पागे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 आहे, महाराष्ट्र विधान परिषदेचे पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर कोण होत्या विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र विधान परिषदेच्या पहिल्या महिला अध्यक्ष? तर त्या होत्या नीलम गोऱ्हे. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र विधान परिषदेवरती महिला अध्यक्षपद आहे, परंतु महाराष्ट्र विधानसभेवर एकही महिला अध्यक्ष झालेल्या नाहीत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्र विधान परिषदेचे पहिले विरोधी पक्षनेते कोण होते? तर महाराष्ट्र विधान परिषदेचे पहिले विरोधी पक्षनेते होते माधवराव बयाजी गायकवाड हे महाराष्ट्र विधान परिषदेचे पहिले विरोधी पक्षनेते होते. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्हाला अजून कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह.